नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर अधिवेशनात निलंबनाची कारवाई करण्यात आली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यभरात आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. बुधवारी रोजी फुलंब्री टी पॉईंट येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सोमीनाथ करपे, उपजिल्हा प्रमुख जगन्नाथ पवार, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मंगलताई कापरे, युवासेना तालुका प्रमुख राजू तायडे, उपतालुका प्रमुख अय्यूब पटेल, राधाकिसन कोलते, परशोत्तम मोरे, संदीप शेरकर, हरिदास घडामोडे, सुनील जयस्वाल, योगेश शिरसाट, भिवसन व्यवहारे, उमेश दुतोंडे, किशोर ठोंबरे, विशाल आढाव, प्रवीण सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
अंगार है, भारतीय जनता पार्टी सरकारचं करायचं काय? या कुत्र्या प्रशासनाचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय?
पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.